माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे निधन. परंडा तालुक्यातील भोत्रा येथील मूळ निवासी माजी आमदार तथा शिवसेना ठाकरे पक्षाचे निष्ठावंत पदाधिकारी ज्ञानेश्वर पाटील यांची बुधवारी 10:30च्या सुमारास पुण्यातील रुबी रुग्णालयात निधन झाले. ते गेल्या काही दिवसापासून दीर्घ आजारावर पुण्यात उपचार घेत होते. आजारातून काहीसे बरे होताच त्यांनी परंडा मतदारसंघातून पुन्हा एकदा निवडणूक लढण्याची तयारी सुरू केली होती. मात्र तत्पूर्वीच त्यांना नियतीने गाठले. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत असताना त्यांनी तारुण्यात वाहतुकी प्रवास करणाऱ्या जीपवर चालक म्हणून काम केले होते. याच काळात बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन शिवसेनेत कार्यरत झाले होते. संघटनेत विविध पदे भूषवित असताना त्यांना 1995 व 1999 साली विधानसभेवर मतदारांनी निवडून दिले होते. तत्पूर्वी ते बिनविरोध नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यांच्या निधनाचे वृत्त रात्री उशिरा धडकताच परंडा मतदारसंघात शोककळा पसरली आहे. त्यांचे पार्थिव गुरुवारी सकाळी परंडा येथे राहत्या घरी दर्शनासाठी ठेवण्यात येणार असून 11 वाजता त्यांच्या शेतात अंत्यविधी होणार असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे.